ताज्या बातम्या आणि जाहिरातींसाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
राहुल भाऊ ढिकले युवा ब्रिगेड यांच्या वतीनं पंचवटी दहीहंडी उत्सव 2024चं आयोजन करण्यात आलं होतं. मालवीय चौक, पंचवटी, नाशिक येथे या दहीहंडीचं आयोजन राहुल भाऊ ढिकले युवा ब्रिगेड आणि जगदंबा मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष मयूरभाऊ नाटकर यांनी केलं होतं. इगतपुरी येथील गोविंदा पथकानं सात थर लावून पंचवटी दहीहंडी उत्सव 2024 दहीहंडी फोडली. यावेळी पंचवटी दहीहंडी उत्सव सुरुवातीला दहीहंडीचे मयूरभाऊ नाटकर यांनी विधिवत पूजा करून दहीहंडीचं पूजन आणि मंत्रपठण करण्यात आले.
आपण सर्वजण बहुसंख्येने इथे उपस्थित झालात त्याबद्दल मानतो, आभार देतो, धन्यवाद.
जय श्रीराम. टाळ्या वाजून त्यांना प्रोत्साहन द्यायचंय. जय श्रीराम.
तसेच यावेळी इगतपुरी येथील गोविंदा पथकानं सात थर लावून दहीहंडी फोडल्याबद्दल आमदार राहुल भाऊ ढिकले यांनी त्यांचा चषक देऊन सन्मान केला. याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून नाशिक पूर्व मतदारसंघाचे आमदार राहुल भाऊ ढिकले हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. मयूरभाऊ नाटकर यांनी आमदार राहुल भाऊ ढिकले यांचा सत्कार आणि सन्मान केला. तसेच व्यासपीठावर इतर मान्यवर उल्हास धनवटे, अजय बागुल, मामा राजवाडे, प्रवीण भाटे, मनीष बागुल, खंडू बोडके, मंगेश धनवटे, सचिन कदम, तुषार नाटकर आणि इतर मान्यवरांचे मंडळाच्या वतीनं स्वागत आणि सत्कार करण्यात आला. यावेळी गोविंदाप्रेमी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. डीजेच्या तालावर पंचवटीकरांनी दहीहंडीचा आनंद लुटला. अनेक वर्षांपासून पंचवटी येथे दहीहंडीचं आयोजन मयूर नाटकरकडून करण्यात येत आहे. कार्यक्रम प्रसंगी राहुल भाऊ ढिकले यांनी मयूर नाटकर यांचं तोंड भरून कौतुक केलं. पंचवटी दहीहंडी उत्सवाचं उत्कृष्ट नियोजन केल्याबद्दल मयूरभाऊ नाटकर यांचे आमदार राहुल भाऊ ढिकले यांनी अभिनंदन केले.
खरं तर मयूर भाईचं मी आभार मानेल, अभिनंदन करेल की फक्त एक वर्ष दहीहंडी न करता त्यांनी ही परंपरा म्हणून आता सुरू केली आहे आणि तिसरं चौथं वर्ष हे आहे ज्यावेळेस आपण पंचवटीकर सगळ्यात मोठी दहीहंडी म्हणून दरवर्षी आपण याच्याकडे बघतो. मी सर्वांना शुभेच्छा देईल. आज वातावरण उत्सवाचं आहे, आपल्या सर्वांना दहीहंडीचे थर बघायचे, त्याचा आनंद घ्यायचा आहे. सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, छत्रपती.
शिवाजी महाराज की.
राहुल भाऊ ढिकले ब्रिगेडच्या सर्व तसेच जगदंबा मित्रमंडळाच्या सर्व सदस्यांनी आणि कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. आलेल्या सर्व गोविंदाप्रेमींचे आणि पथकांचं यावेळी मयूर नाटकर यांनी आभार मानले.
सर्वांना जय श्रीराम. आज राहुल भाऊ ढिकले युवा ब्रिगेडच्या वतीने दहीहंडी उत्सव आयोजित केला. या दहीहंडी साठी राहुल भाऊ, नाशिक पूर्वचे कर्तव्यदक्ष आमदार राहुल भाऊ ढिकले, तसेच आमचे मोठे बंधू अजय भाऊ बागुल, मामा राजवाडे, आमचे मार्गदर्शक उल्हास भाऊ धनवटे, शंभू भाऊ बागुल, प्रवीण भाऊ भाटे, तसेच सर्व मान्यवर आमच्या विनंतीला मान देऊन, तसेच सचिन भाऊ कदम, आमचे मोठे बंधू सचिन भाऊ कदम, तसेच आपण सर्व गोविंदा प्रेमी आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आले. आपली गोविंदा दहीहंडी म्हणजे हिंदू संस्कृतीप्रमाणे दहीहंडी आपण करत असतो. अशीच ही परंपरा यापुढेही चालू राहील. आपला असाच प्रतिसाद मिळत राहावा. आपला सर्वांना दहीहंडी निमित्त शुभेच्छा देतो. जय श्रीराम.